नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमची एड्युकेटर श्वेता चंदनकर तुम्हा सर्वांचे ग्लोबल ऑनलाईन युट्यूब चॅनलवर स्वागत करते. सीटीईटीच्या परीक्षेसाठी ग्लोबल ऑनलाईन तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक कंप्लीट कोर्स, ज्यात पेपर वन आणि पेपर टू दोन्ही असणार आहे. आणि या सिरीजमध्ये आपण शिकणार आहोत संपूर्ण मराठी व्याकरण. आणि आज आपण बघणार आहोत भूतकाळ व काळाचे प्रकार व त्याचे काही एमसीक्यू प्रश्न. काल दिलेल्या काल झालेल्या आमच्या व्हिडिओमध्ये वर्तमान काळ व काळाचे प्रकार व त्याचे एमसीक्यू प्रश्न हे सुद्धा प्लेलिस्टमध्ये उपलब्ध आहेत, तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर जर का तुम्हाला पेपर वन किंवा पेपर टू ची बॅच घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. सीटीईटी परीक्षा म्हणजेच केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा हे तुम्हाला माहिती आहे. या कंप्लीट कोर्समध्ये आम्ही तुम्हाला देणार आहोत पूर्ण अभ्यासक्रमाचे व्हिडिओ लेक्चर्स, ज्यात रेकॉर्डेड प्लस लाईव्ह लेक्चर्स असतात. पूर्ण अभ्यासक्रमाचे नोट्स ज्यात पीडीएफ असतील आणि ते तुम्ही प्रिंट करू शकता. पन्नास प्लस अधिक मॉक टेस्ट आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत. पूर्ण अभ्यासक्रमाचे एमसीक्यू नोट्स सुद्धा आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत, ज्यात पीवाय क्यू आणि आम्ही सेट केलेले क्वेश्चन पेपर असतात. आणि या पूर्ण कोर्सची फीस आहे फक्त तीन हजार रुपये. जर का तुम्हाला पेपर वन किंवा पेपर टू हे असं वेगळं घ्यायचं असेल तर ते प्रत्येकी दोन हजार रुपयाला आहे आणि मिळून ते तीन हजार रुपयाला पडतं. जर का तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. आता आपण बघूया भाषा एक आणि भाषा दोन याचा अभ्यास करू. आपल्याला माहितीच आहे तीस गुणांसाठी तीस प्रश्न या भाषेत विचारले जातात. त्यात पंधरा प्रश्न हा न पाहिलेल्या परिच्छेदावर असतो आणि पंधरा प्रश्न हे एखादी नाटक किंवा गद्य किंवा कविता यावर विचारलेले असतात, ज्यामध्ये आकलन, अनुमान, व्याकरण, शाब्दिक क्षमता आणि यावर प्रश्न असतात. गद्य उतारा हा साहित्यिक असू शकतो, वैज्ञानिक असू शकतो, कथात्मक असू शकतो किंवा चर्चात्मक असू शकतो. जास्तीत जास्त क्वेश्चन हे व्याकरणावर दिले दिलेले असतात, त्यामुळे व्याकरण शिकणे महत्वाचे ठरते. आता आपण बघूया भूत एखाद्या वाक्याच्या क्रियापदाच्या रूपावरून क्रिया ही आधीच घडून गेलेली असते तेव्हा असं जेव्हा त्याचा बोध होतो तेव्हा त्याला भूतकाळ असे म्हणतात. भूतकाळ म्हटलं तर एक लक्षात ठेवायचं, पूर्वी घडून गेलेली गोष्ट. ज्यात रामाने जेवण केले, जेवण कधी केले का, कधीही केले असेल पण घडून गेलेली आहे क्रिया, त्यामुळे भूतकाळात येते ते. आरतीने सिनेमा बघितला हे सुद्धा भूतकाळात असते. भूतकाळ अधिक पूर्वी अधिक ला ली ले होता होती होते हे सगळं आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. वरील दोन्ही उदाहरणावरून आपल्या लक्षात येते की दोन्ही क्रिया हे काय घडून गेलेल्या आहेत, त्यामुळे ते भूतकाळात येतात. त्यानंतर भूतकाळाचे चार प्रकार पडतात, आपल्याला माहितीच आहे. साधा भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ, पूर्ण भूतकाळ आणि रीती भूतकाळ. हे चारही उपप्रकार आपण आता सविस्तरपणे समजून घेऊया आणि त्याच्या त्याच्यावरचे क्वेश्चन सुद्धा बघून घेऊ. त्यानंतर एकदा परत साधा भूतकाळ. एखाद्या वाक्यात क्रिया ही अगोदरच घडून गेलेली असते, जेव्हा हे सगळं समजते तेव्हा त्याला साधा भूतकाळ म्हणतात. त्यात पूर्वी घडून गेलेल्या गोष्टी म्हणजे भूतकाळ हे आपल्याला लक्षात ठेवायला लागेल. त्यात ला होता, होती, होते, होतात, होते, होत असे, असं सगळं येतं. बघा उदाहरण, आज पाऊस पडला, माझी परीक्षा संपली, आम्ही गावात पोहोचलो, हे साधा भूतकाळ आहे. हे उदाहरण आहे, साधा भूतकाळाचे उदाहरण आहे. त्यानंतर बघूया अपूर्ण भूतकाळ. अपूर्ण भूतकाळ म्हणजे काय, तर एखाद्या वाक्याच्या क्रियापदाच्या रूपावरून भूतकाळात जी क्रिया चालू होती किंवा ज्या गोष्टीबद्दल बोलत होते ती गोष्ट अजूनही घडत आहे असा बोध होतो. बापरे, किती कॉम्प्लिकेटेड नाही बघा. अपूर्ण भूतकाळ म्हणजे काय, तर राम रमेश आंबा खात होता. मी जेव्हा बघितलं तेव्हा रमेश आंबा खात होता, त्याच्यामुळे मी असा अंदाज बांधला की रमेश अजूनही आंबा खात आहे, त्यामुळे म्हणजेच ती गोष्ट अजूनही घडत आहे असं मला वाटते, तेव्हा ते काय ते अपूर्ण भूतकाळात येते. एखाद्या वाक्याच्या क्रियापदाच्या रूपावरून भूतकाळात जी क्रिया चालू होती किंवा ज्या गोष्टीबद्दल बोलत आहे ती गोष्ट अजूनही सुरू आहे असं जेव्हा आपल्याला वाटतं तेव्हा ते अपूर्ण भूतकाळ आहे. सुरेश क्रिकेट खेळत होता. मी जेव्हा बघितलं तेव्हा तो सुरेश क्रिकेट खेळत होता. त्याचा यावरून मी अंदाज बांधते की तो अजूनही क्रिकेट खेळत आहे, म्हणजे ते कशात येईल, ते अपूर्ण भूतकाळात येईल. आपण यावरचे उदाहरणं वगैरे प्रश्न घेऊया, तुम्हाला ते समजून. त्यानंतर पूर्ण भूतकाळ. पूर्ण भूतकाळ काय, तर जेव्हा वाक्याच्या क्रियापदाच्या रूपावरून एखादी क्रिया पूर्ण झालेली असते किंवा ती क्रिया पूर्णपणे संपलेली आहे असा बोध होतो तेव्हा त्याला पूर्ण भूतकाळ म्हणतात. अपू याचाच उलट अपूर्ण भूतकाळ आहे. क्रिया अजूनही सुरू आहे तेव्हा अपूर्ण, आणि जेव्हा क्रिया संपलेली आहे तेव्हा ते पूर्ण. समजलं? कर्ता अधिक कर्म अधिक क्रियावाचक शब्द, होते, होती, होते, होता असं सगळं या पूर्ण भूतकाळात येतं. उदाहरण, आम्ही सिनेमा पाहिला होता. कधी पाहिला होता? पाहिला होता, कधीतरी पाहिला होता, संपलेली आहे क्रिया. रमेशने अभ्यास केला होता. कधी केला होता माहिती नाही, पण केला होता. तर काय, हे केला होता, पाहिला होता, हे सगळं पूर्ण भूतकाळात येतं. त्यानंतर रीती भूतकाळ. रीती भूतकाळची एक ट्रिक आहे की एखाद्या वाक्यात जर का दररोज, नियमित असे शब्द आले तर ते डोळे बंद करून तुम्ही रीती भूतकाळ टाका. कारण भूतकाळ रीती भूतकाळ म्हणजे काय, एखादी क्रिया सातत्याने घडत आलेली असून काही वेळा ती क्रिया पूर्ण सुद्धा झालेली असते. सातत्याने घडणारी क्रिया ही रीती भूतकाळात येतात. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. कर्ता अधिक कर्म अधिक क्रियापद शब्द अधिक त अधिक असे. राम दररोज ग्रंथालयात जात असे. दररोज ग्रंथालयात जात असे. आता ही क्रिया कधीपासून सुरू आहे माहिती नाही, पण दररोज होत आहे, त्यामुळे ते रीती भूतकाळात येतं. बघा, साधा भूतकाळ, मी निबंध लिहिला. ठीक आहे. अपूर्ण भूतकाळ, मी निबंध लिहित होतो. जेव्हा त्यांनी बघितलं तेव्हा मी निबंध लिहित होतो, त्यामुळे त्यांनी अंदाज बांधला की मी अजूनही लिहित आहे. ते कसं येईल, ते अपूर्ण भूतकाळात येईल. मी पूर्ण माझी क्रिया झालेली आहे का निबंध लिहायची? हो, मी निबंध लिहिला होता. कधी लिहिला होता? काल लिहिला होता, परवा लिहिला होता, पण निबंध लिहिण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यामुळे जर का प्रक्रिया पूर्ण झाली तर पूर्ण, आणि अपूर्ण राहिली तर अपूर्ण. म्हणजे पूर्ण झाली तर पूर्ण आणि सतत सुरू राहिली तर अपूर्ण. आणि रीती भूतकाळ म्हणजे निब मी निबंध लिहित असे, कितीतरी दिवसापासून मी रोज निबंध लिहित आहे, त्यामुळे ते रीती भूतकाळ आहे.
त्यानंतर आपण काही प्रश्न बघूया, तुमचे कॉन्सेप्ट क्लिअर होऊन जाईल. राम वनात गेला होता, प्रस्तुत वाक्यातील काळ ओळख. सांगा बघू. राम वनात गेला होता, राम वनात गेला होता, क्रिया संपलेली आहे, त्यामुळे काय येईल? ती पूर्ण झालेली आहे क्रिया, त्यामुळे ते काय येईल? पूर्ण भूतकाळ येईल. बघ, पूर्ण भूतकाळ. त्यानंतर आहे प्रश्न, ती इस्त्री करत असे. ती इस्त्री करत आहे या वाक्याचा काळ ओळखा. यावरून मग वाक्यावरून मला वाचल्यावर समजते की इस्त्री ही ती नेहमीच अधूनमधून वगैरे करत असेल, तर काय येईल? रीती भूतकाळ येईल. ते यावरून असं समजत आहे की ती क्रिया सातत्याने होत आहे, त्यामुळे ते रीती भूतकाळ. बघा, एखादी क्रिया भूतकाळात सतत करण्याची कर्त्याची रीत असेल तर ते रीती भूतकाळ असते. त्यानंतर नेहाने सिनेमा बघितला. सांगा बघू, नेहाने सिनेमा बघितला हे साधा भूतकाळ आहे. हे एक नॉर्मल वाक्य आहे, नेहाने सिनेमा बघितला हे साधा भूतकाळ आहे. त्यानंतर राम दररोज ग्रंथालयात जात असे. आता दररोज, नियमित ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलं की त्या रीती भूतकाळात येते, त्यामुळे डोळे बंद करून रीती भूतकाळ टिक करायचं. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, खालील वाक्याचा काळ ओळखा. ती पहा समोर बस आली. सांगा बघू. आता इथे कन्फ्युजन होण्याचं काही कारण नाही, कारण हा साधा भूतकाळ आहे. बघा समोर बस आली, हा साधा भूतकाळ आहे. त्यानंतर मुले मैदानावर खेळत होते. मी बघितलं तेव्हा मुले मैदानावर खेळत, बघा सांगा बघू काय येईल? खेळत होती हे अपूर्ण भूतकाळात येईल. कसं बघा, कारण ही जी क्रिया आहे ना, ही मी जेव्हा बघितलं तेव्हा ते सुरू होते, त्यामुळे मी अंदाज बांधला ती अजूनही सुरू आहे, त्यामुळे ते अपूर्ण भूतकाळात येईल. पूर्ण झालेली आहे का क्रिया? नाही, त्यामुळे ते पूर्ण भूतकाळात येणार नाही. त्यानंतर क्वेश्चन आहे, बसला, लिहिले, गेला, पडला ही क्रियापदाची रूपे कोणत्या काळातील आहे? कोणत्या काळातील आहे? साधा भविष्यकाळ नाही, भविष्यकाळ नाही, वर्तमान काळ नाही, मग काय भूतकाळाची आहे. बसला, पडला, गेला हे सगळं भूतकाळाची आहे. त्यानंतर सीता सायकल चालवत होती. मी जेव्हा बघितलं तेव्हा सायकल चालवत होती, तर काय येईल सांगा बघू. अपूर्ण येईल. जेव्हा मी बघितलं तेव्हा ती सायकल चालवत होती ना, तेव्हा ती क्रिया सुरू होती तिची सायकल चालवायची, मग ती काय येईल? ती अपूर्ण येईल. त्यानंतर चिमणीने झाडावर घरटे बांधले होते. मी जेव्हा बघितलं तेव्हा चिमणीने झाडावर घरटे बांधले होते. बांधत होती का? बांधत होती का? नाही, बांधून झाली होती. मग काय येईल?
पूर्ण भूतकाळ. चिमणीने झाडावर घरटे बांधले होते. मी जेव्हा बघितलं तेव्हा झालं होतं तिचे घरडे घरटे बांधून, त्यामुळे ते पूर्ण भूतकाळ. अशा प्रकारे तुम्ही प्रश्न सोडवू शकता आणि असं अशा प्रकारे ते आपण ऑप्शन्स पण इलिमिनेशन कराय, म्हणजे ऑप्शन पण काढून टाकायचे. सचिन क्रिकेट खेळत असे. आता सांगा बघू, सचिन क्रिकेट खेळत असे तर या वाक्यावरून असं वाटतंय की तो नियमितच क्रिकेट खेळत आहे, त्यामुळे ते नियमित आलं, त्यामुळे ते रीती भूतकाळामध्ये येईल. रीती भूतकाळ. मला आशा आहे तुम्हा सगळ्यांना प्रश्न